नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण arogya vibhag bharti दोन हजार पंचवीस याबाबतची माहिती पाहणार आहोत, तसेच G M C Nanded भरतीबाबतची पण माहिती पाहणार आहोत आणि M P S C बाबतची पण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. हे संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. तर कालच्या अधिवेशनामध्ये आरोग्य भरतीबाबत मोठी घोषणा या ठिकाणी केलेली आहे. तर बघा, आरोग्य विभागामार्फत किती जागा भरल्या जाणार आहे आणि ही जी भरती आहे हे केव्हापर्यंत येऊ शकते, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
सभापती महोदय, अ, सन्मान्य सदस्यांनी जी सूचना या ठिकाणी मांडली आहे त्या सूचनेप्रमाणे विचारल्याप्रमाणे आपण इथे सांगितलं सुद्धा आहे की अ, वैद्यकीय शिक्षण विभागाअंतर्गत सहा हजार तीनशे ह्या जागा अ, रिक्त आहेत आणि त्या रिक्त जागा भरण्यासाठी अ, विभागाच्या संचालकांनी अ, बिंदू नामावलीची प्रक्रिया सुरू आहे आणि ती बिंदू नामावलीची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपण ही भरती करणार आहोत. आणि लवकरात लवकर ही सुद्धा भरती होऊन जाईल. आणि सार्वजनिक आरोग्य विभागाचे सुद्धा जे दोन हजार चौसष्ट ह्या जागा रिक्त आहेत त्या सुद्धा एक कालबद्ध कार्यक्रम आखून त्या पण आपण भरून घेऊ. आणि ज्या कॉन्ट्रॅक्च्युअल या ठिकाणी संपावरती बसलेले स्टाफ आहे त्यांच्या बाबतीत सुद्धा अ, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांच्या संदर्भात.
तर बघा मित्रांनो, दुसरी आणि महत्त्वाची अपडेट G M C Nanded यामध्ये वेगवेगळ्या पदांची भरती निघालेली होती. तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून पंचवीस जुलैपासून तुमची एक्झामला सुरुवात होणार आहे आणि ही एक्झाम एकतीस जुलैपर्यंत चालणार आहे. यामध्ये पिऊन, धोबी, आया, tailor, X-ray technician, watchman, cook, barber यासारख्या पदांचा समावेश होता. जर तुम्ही G M C नांदेडमध्ये अर्ज भरला असेल तर आता लक्षात ठेवायचं, एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला असून पंचवीस जुलैपासून तुमची एक्झामला सुरुवात होणार आहे आणि एकतीस जुलैपर्यंत तुमची ही एक्झाम चालणार आहे. आणि नंबर तीनची आणि महत्त्वाची जी अपडेट आहे ते M P S C गट क संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, याची जी एक्झाम आहे हे एक जूनला झालेली होती आणि याच्यात एकूण जागा ज्या होत्या टोटल जे होत्या जागा ज्या होत्या तेराशे तेहतीस होत्या, आता वाढून त्या सोळाशे अठरा करण्यात आलेले आहे. ठीक आहे, या ठिकाणी उद्यान निरीक्षक, कर सहाय्यक सर्वच पदात जागा वाढलेले आहे. तांत्रिक सहाय्यक गट क या सर्वच पदाच्या जागा या ठिकाणी वाढवण्यात आलेल्या आहे. हे तुम्ही आता व्यवस्थित चेक करून घ्यायचे. ठीक आहे मित्रांनो, तिन्ही अपडेट खूप महत्त्वाच्या होत्या. या तिन्ही बाबतची संपूर्ण माहिती आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आरोग्य विभागाची जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला असून आकृती बंधाला पण सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या दोन ते तीन महिन्यामध्ये ही भरती येण्याची शक्यता आहे, तसे आरोग्य मंत्र्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. आणि G M C नांदेडचे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये उपलब्ध केले जाईल. संबंधित विद्यार्थ्यांनी याकडे आपलं लक्ष ठेवायचं. ते व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.